सर्वप्रथम माझा परिचय देतो. मी Ram Sawant या नावानं ओळख ओळखल्या जातो. तसं माझं नाव रामेश्वर हरिभाऊ सावंत. रतनगाव माध्यमिक विद्यालय उकळी येथे कार्यरत आहे. गेली बारा वर्ष झाली मी त्या ठिकाणी सेवा देत आहे. याच्याही आधी बरेचसे वेगवेगळ्या प्रकारच्या आपल्या प्रशिक्षणामध्ये सक्रिय सहभाग नोंदवण्याचं काम केलं आहे. आज या कार्य कालच्या घडलेल्या जो दिवसभराचा भाग आहे याचं इतिवृत्त तुमच्या समोर मांडण्यासाठी मी इथं उभा आहे. सर्वप्रथम मी स्वतःला यासाठी भाग्यवान समजतो की मला दहाव्या वर्गाला शिकवणारे आदरणीय देवकते सर असतील आणि खालच्या वर्गाला शिकवणारे आदरणीय जाधव सर असतील, हे दोन्ही शिक्षक माझ्यासोबत प्रशिक्षणाला आहेत आणि मला हे भाग्य मिळालं या शिक्षकी पेशामध्ये. सुरुवातीपासून ॲक्टिव्हिटी ज्या मला मिळाल्या आहेत, स्टेज डिलिंग जे मिळालेले आहे, त्यामागे आश्रम सरस्वती आश्रमशाळा देवगाव सटाणा यांचा खरोखर खूप मोठा हात आहे. आणि मूल्य शिक्षणाच्या बाबतीत जे मूल्यवर्धन आहे, ते मूल्यवर्धन थ्री पॉईंट ओ हे पूर्वीपासूनच सरस्वती आश्रमशाळा इथे आमच्यामध्ये रुजवण्यात आलेलं आहे. एकंदर कालच्या कार्यक्रमाचं इतिवृत्त मी तुमच्या समोर मांडणार आहे. कालच्या कार्यक्रमामध्ये सुरुवातीला कार्यक्रमाच्या आपल्या मूल्यामध्ये वक्तशीरपणा आहे, पण आपल्यात काल वक्तशीरपणा नव्हता. अर्थातच लवकर आलो आम्ही आणि त्याचबरोबर आदरणीय जे आमचे आमचे आदरणीय सर, काय नाव त्यांचं, मेहनतकर सर, हे ट्रेड बेसिसवर आम्हाला शिकवायला होते. ते आज एक प्रशिक्षक म्हणून आमच्या इथं आहे. तेही सर आम्हाला ग्रॅज्युएशनला असताना होते. आणि त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमाच्या जी सुरुवात झाली, या उद्घाटनाच्या कार्यक्रमामध्ये मला आदरणीय तुपकर सरांचं डाएटच्या यांचं भाषण खरोखर मनाला भावणारं भाषण होतं आणि त्यांनी जी बोलीभाषेतून आपल्यासमोर शिक्षकासमोर मांडली आणि बोलीभाषेतून ज्या स्थानिक अडचणी असतात त्या अडचणी आपल्यासमोर मांडल्या आणि विद्यार्थ्याला इंटरॅक्शन करत असताना कुठेही दुजाभाव मनामध्ये वाटला नाही पाहिजे, सर्वसमावेशकपणा त्यामध्ये असला पाहिजे, ही जी ही जी त्यांनी भावना आपल्यासमोर मांडली ती खरोखर वाखाणण्याजोगी होती आणि घेण्यासारखं होतं. ज्यावेळेस तुपकर सर बोलत होते त्यावेळेस मला असं वाटत होतं की आपण जे त्यांच्या बाबतीत बोलतायत ते आपणच आहे. ही भावना मनामध्ये माझ्या निर्माण झाली होती. कारण बऱ्याच वेळेस काय होतं, आपण एखाद्या वेळेस एखाद्या गोष्टी ॲक्टिव्हिटी ॲक्टिव्हिटीज आपल्यामधल्या दाखवत असतो आणि त्याच वेळेस आपल्याला मागं खेचणारे चार लोक त्या ठिकाणी उभे असतात आणि मग आपण आपल्या मनामध्ये एक न्यूनगंड निर्माण करतो आणि आपल्यामध्ये असणाऱ्या ज्या ॲक्टिव्हिटीज असतात आपण त्या बाजूला ठेवतो. परंतु ते करत असताना सर्वसमावेशक दृष्टिकोनातून कसं समोर जाता येईल आणि आपल्या मनामध्ये तो न्यूनगंड कसा दूर करता येतील, एकंदर त्यांच्या भाषणामध्ये ते मला दिसलं. त्यानंतरचा जो कार्यक्रम होता, अर्थातच त्यांच्या बोलण्यातून मला एक आपण जे शिक्षण संक्रमण नावाचं मासिक येतं, त्या मासिकामधला जो पाच सप्टेंबरचा लेख आहे तो वाचला असेल, बरेच त्या तज्ज्ञ शिक्षक बसलेले आहेत. त्या लेखामधून मला एक वाक्य आठवतं की पाहुणे आता इथं बसलेले पाहुणे आहेत आणि पाहुण्यांना आपण जर प्लॅस्टिकची फुलं आणून दिली आणि त्यांना ते पुष्पगुच्छ दिलं, कदाचित त्या पाहुण्यांना ते प्लॅस्टिकची फुलं ओळखू सुद्धा येणार नाही. परंतु फुलपाखरू आणलं आणि फुलपाखराला म्हटलं की बाबा तू बस त्या फुलांवर, ते फुलपाखरू त्या ठिकाणी बसणार नाही, कारण की फुलपाखरू हे सुगंध ओळखून बसतं. तसेच आपले विद्यार्थी सुद्धा असतात. विद्यार्थी हे नक्कीच खऱ्या शिक्षकाला एक ना एक दिवस नक्की ओळखत असतात आणि त्यांची ती पाठराखण त्या ठिकाणी करत असतात. असं त्यामधून सर्वसमावेशक शिक्षकाचं वर्णन आदरणीय तुपकर सरांनी केलं. त्यानंतरचा जो कार्यक्रम होता तो जेवणाचा कार्यक्रम होता. याच्या आधी जे प्रशिक्षण झालं त्यामध्ये आपण वसतिगृहामध्ये जेवायला गेलो होतो, बऱ्याच शिक्षकांच्या नाराज्या झाल्या, अर्थात ते त्यांच्यापर्यंत पोहोचलं असेल म्हणून दायमांना या ठिकाणी जेवणाची व्यवस्था केली. अतिशय उत्कृष्ट जेवण त्या प्रशिक्षणामध्ये मूल्यवर्धनामध्ये कदाचित त्यांचं एखादं पेमेंट वर्धित झालं असेल म्हणून आपल्याला चांगले जेवण त्या ठिकाणी मिळालं. त्यानंतर नंतरचा जो भाग होता तो आपण या हॉलमध्ये येऊन बसलो. वेगवेगळे गट झाले, एक ते पाचचा वेगळा गट आणि सहा ते आठचा वेगळा गट. त्या गटामध्ये आपण या ठिकाणी येऊन बसलो. त्यानंतर आपल्याला एक लिंक शेअर करण्यात आली होती आणि लिंक शेअर करण्यात आल्यानंतर आपण सगळ्यांची ती भरण्याची गडबड होती. माझ्या बाजूला कोणते मला वाटतं जाधव सर बसलेले होते आणि अतिशय शांतपणे ती लिंक, मला वाटतं खंडाळेचे सर होते, शांतपणे मी ती लिंक भरली उत्तर न पाहता, आणि बऱ्याचपैकी एक दोन प्रश्न चुकले पण बाकी उत्तर आले होते. कारण की सी टी ई टीची एक्झाम होती दोन हजार बावीसला, ती दिलेली होती मासिक, त्यावेळेस जे सगळे जीन पियाजे वगैरे ज्यांच्या आधारित जो सगळा आलेख त्यामध्ये मानसशास्त्र शिक्षणात विद्यार्थ्यांचं मांडलेलं होतं त्यावरच ते सगळे आधारित प्रश्न होते. आता तुम्ही एक दोन त्यामध्ये चुकले असतील आणि सर्वांनी ते अतिशय उत्कृष्टपणे सोडवले. आणि लिंक भरल्यानंतर आपल्या हातात आला तो सह्यांचा कागद की ज्याची आपल्याला खूप उत्सुकता असते सर्वांना. आणि आदरणीय जे आपले सर होते पंचायत समितीचे, त्यांनी थोडीशी त्यांच्या बोलण्यामधून एक दिसत होतं, तुम्ही संस्थेचे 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 तुम्ही लोक चुका करता, परंतु त्यांना मी बोलणार म्हणणार होतो की सर असं काही नाहीये. आणि नंतर त्यांनी आपल्याला विश्वास तो कागद दिला, आपल्या त्या ठिकाणी सह्या पार पडल्या. आणि सह्या पार पडण्याच्या अगोदर त्यामध्येच त्याच कार्यक्रमामध्ये मेरतकर सरांनी आपल्याला या ठिकाणी मूल्यवर्धन प्रशिक्षणामध्ये वर्गातील संहिता त्या ठिकाणी सांगितली आणि सात नियम सांगितले की आपल्याला सात नियम पाळायचे, वर्ग नियम पाळायचे. त्या वर्ग नियमावर ते सविस्तर त्या ठिकाणी बोलले, अतिशय पोटतिडकीनं बोलले. मेरतकर सर मला इंग्रजीला ग्रॅज्युएशनला असताना फायनल इयरला होते, त्याच्यामुळे मला बऱ्यापैकी त्यांचं शिक्षण आठवतं. अतिशय उत्कृष्टपणे त्यांनी सांगितलं. आणि हा त्यांचा भाग संपल्यानंतर शेवटचा भाग आमचे शिवभाऊ आदरणीय इटकार सर हे आम्हाला प्रशिक्षण म्हणून मी नाव वाचल्याबरोबर म्हटलं चला आपलं कोणतरी आहे जे आपल्याला संधी देईल आणि आपल्याला म्हणेल असं एक भावना निर्माण झाली आणि इथे सरांनी अतिशय सुंदर अशी उदाहरणं, शेवटच्या टप्प्यात हजर होते त्यांना माहिती, अतिशय सुंदर अशी उदाहरणं दिली आणि त्यांच्या तो स्वभाव आहे हसत खेळत शिक्षण, त्या पद्धतीनं त्यांनी सर्व शिक्षकांना शेवटच्या अकबर बिरबलाच्या उदाहरणापर्यंत अतिशय खिळवून ठेवलं. आणि शेवटचा जो टप्पा झाला तो टप्पा पार पडल्यानंतर आजचं प्रशिक्षण संपलं. अर्थातच मी या ठिकाणी यासाठी उभा आहे, सरांच्या उदाहरणावर मलाही एक उदाहरण द्यायची मनामध्ये ओढ निर्माण झाली की आपणही सरांनी जसे उदाहरणं दिले आपण एक उदाहरण देऊ. उदाहरण असं आहे की शिक्षक एक शिक्षक काय करू शकतो. उदाहरण शेती संबंधित आहे. एक शेतकरी भला गाजावाजा करत एक मोठा बैल बैल बाजारामध्ये विकायला आला. विकायला आल्यानंतर त्याच्यासमोर डफडं, बँड, बाजा असतो आणि त्या शेतकऱ्याला शेतकरी बैल विकायला काढतो आणि शेतकरी शे-, बैलाच्या बाबतीत वैशिष्ट्य सांगत असतो. आता वैशिष्ट्य सांगत असताना तो सांगतो, आमचा बैल म्हणे यानं जर मनात आणलं मनात आणलं तर म्हणे कसाही पटावरचा एखादा शेजारचा बैल किती ढिल्ला असला म्हणे तर हा पहिला नंबर आणल्याशिवाय राहतच नाही, असा आमचा बैल आहे. तो बैलाचे वैशिष्ट्य सांगायला लागला, तो बैल विकायचा. एखादा दुसरं उदाहरण सांगतो, म्हणजे आमच्या बैल आमच्या बैलानं जर मनात आणलं म्हणे, मनात आणल्यानंतर तो एकटा म्हणे एकटा पेरणी पूर्ण करतो म्हणे, फक्त आपण खत टाका आणि बी टाका. आता त्याची वैशिष्ट्य सांगणं सुरू आहे, मनात आणलं तर असा करते, मनात आणलं तर तसा करते. तेवढ्यात एक शेतकरी म्हणते, म्हणे भाऊ एवढा चांगला बैल आहे, तुम्ही इका कशाला लागले म्हणे? म्हणे भाऊ हे मनातच आणत नाही म्हणून म्हणे इका लागलो. आता आपली गत अशी झालेली आहे, आपल्या सगळे जण इथं बसलेले, मी सांगतो मी खूप लहान आहे, मला तर वाटतं सगळ्यापेक्षा माझं वय कमी असेल. अतिशय तज्ञ म्हणजे माझे शिक्षक जर या ठिकाणी बसलेले आहेत, देवकते सर, जाधव सर, अरे आदरणीय मेदनकर सर, हे मी खूप वयानं लहान आहे आणि अनुभवातून शिकत आहे. इथे बसलेल्या प्रत्येक व्यक्तीकडं खूप मोठं ज्ञान आहे आणि मला ते माहिती. फक्त आपल्याला आपल्यामध्ये काही वेळेस परिवर्तन, आपण ज्यावेळेस एखाद्या शाळेमध्ये